नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये, खास करून आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या कालवडी रेडींमध्ये त्यांची जी काही काशेचा विकास आहे तो आपण कशा पद्धतीने केला पाहिजे किंवा त्यांच्या काशेची जी काही इम्युनिटी आहे ती आपण कशा पद्धतीने वाढवली पाहिजे, तर या विषयाची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, काशेचा जो काही विकास आहे तो जर आपल्याला योग्य पद्धतीने करायचा असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या काशेला कमीत कमी 70 ते 80 दिवस जर विश्रांती दिली तर या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या पेशी असतात तर त्यांचे पुनरुत्पादन करण्यासाठी हा जो काळ आहे तो अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी असतो. तर त्यामुळे मित्रांनो आपण आपले जे पशु आहेत ते आटवताना विशेष अशी जर त्या ठिकाणी काळजी घेतली, आपले पशु जर आपण साधारणतः 60 ते 70 दिवस आधी आटवले तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण आपल्या पशूंचा जे काही काशेचा विकास आहे तो चांगल्या प्रकारे करू शकतो. त्यासोबतच आपल्या पशूंच्या काशेची जी काही इम्युनिटी आहे तर ती त्या ठिकाणी वाढवू शकतो. तर त्यामुळे मित्रांनो आपण खास करून आपल्या गायीमध्ये त्या आपल्या गायीची जी काही आटवण्याची पद्धत आहे तर ती आपण जर व्यवस्थित ठेवली किंवा आपण त्या ठिकाणी योग्य वेळी आपली गाय आटवली तर मित्रांनो आपण आपल्या पशूंची जी काही कास आहे ती व्यवस्थित डेव्हलप करू शकतो. आपल्या पशूंची जी काही कास आहे तिचा व्यवस्थित विकास करू शकतो. आपल्या पशूंच्या काशीची जी काही इम्युनिटी आहे तर ती त्या ठिकाणी आपण वाढवू शकतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंना आटवताना कमीत कमी 60 ते 70 दिवस आपण त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या काशेला विश्रांती देणे हे खूप महत्त्वाचे आहे. मित्रांनो, यामध्ये मग आपण आपल्या पशूंना आटवताना मार्केटमध्ये जे काय अँटीबायोटिक्सच्या इंट्रामेमरी ट्यूब्स येतात तर त्यांचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. तर त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या काशेमध्ये त्यांना होणारे जे काही इन्फेक्शन आहे तर ते टाळण्यासाठी या अँटीबायोटिकच्या ट्यूबचा आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. तर त्यानंतर मग मित्रांनो आपण आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी आहेत तर त्यांची साईज वाढवण्यासाठी आपण मार्केटमध्ये जे लिक्विड व्हिटॅमिन एचचे औषधं येतात तर त्यांचा वापर आपण जर त्या ठिकाणी केला तर मित्रांनो आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी असतात त्यांचा विकास चांगल्या पद्धतीने होण्यासाठी हे जे biotin आहे हे अतिशय महत्त्वाचे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
तर त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंच्या काशेचा विकास चांगल्या प्रकारे करण्यासाठी आपण कमीत कमी 2 महिने आपल्या पशूंना हे जे व्हिटॅमिन एचचे लिक्विड मार्केटमध्ये येतात तर त्यांचा वापर त्या ठिकाणी जर आपण केला तर आपल्याला नक्कीच आपल्या पशूंच्या काशेचा विकास जो आहे तो चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी त्या ठिकाणी फायदा पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये वारंवार मास्टायटिसच्या समस्या येत असतील किंवा आपल्या पशूंमध्ये मागच्या वेताला जर मास्टायटिस हा आजार होऊन गेलेला असेल तर त्या ठिकाणी मग मित्रांनो आपल्या पशूंच्या काशेमध्ये ज्या पेशी असतात तर त्या डॅमेज झालेल्या असतात, तर त्यांना पुनर्जीवित करण्यासाठी देखील या व्हिटॅमिन एचचे जे लिक्विड आहेत त्यांचा त्या ठिकाणी चांगला फायदा आपल्याला पाहायला मिळतो. सोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना व्हिटॅमिन ई असेल किंवा सेलेनियम असेल किंवा झिंक असेल यांचाही जर वापर आपण त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये केला तरीही मित्रांनो आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी या टॉनिक्समुळे आपल्याला त्या ठिकाणी खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंची कास तर वाढते, सोबतच आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपण या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये जर मार्केटमध्ये ज्या अडर डेव्हलपमेंटचे जे काही बोलस येतात त्यांचाही त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, या गोळ्यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची काशेचा विकास तर होतोच, सोबतच त्यांच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये वारंवार मास्टायटिसच्या समस्या असतील त्या टाळण्यासाठी फायदा होतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये जर त्यांना टीथ लिकेजच्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंमध्ये जर त्यांना दूध कमी येण्याच्या समस्या असतील एखाद्या सडामधून तर त्या ठिकाणी सुद्धा या लिक्विडमुळे किंवा या बोलसमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगले फायदे हे पाहायला मिळत असतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये लिक्विड व्हिटॅमिन एचचे जे काही लिक्विड येतात त्यांचा वापर करा. सोबतच मार्केटमध्ये ज्या अडर डेव्हलपमेंटसाठी बोलस येतात तर त्यांचाही त्या ठिकाणी जर आपण वापर केला तरीही मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या काशेचा विकास करण्यासाठी आपल्या पशूंच्या काशेला त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळताना पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण आपल्या या गाभण पशूंमध्ये 9व्या महिन्यामध्ये किंवा आपली जी म्हैस असेल तिच्यामध्ये 10व्या महिन्यामध्ये ॲनॉनिक मिक्सचरचा जरी वापर केला तरी त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्या पशूंची अडरची डेव्हलपमेंट करण्यासाठी त्या ॲनॉनिक मिक्सचरमुळे आपल्याला त्या ठिकाणी फायदा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण हे जे लिक्विड व्हिटॅमिन एचचे औषधं असतील किंवा अडर डेव्हलपमेंटचे जे काही बोलस असतील यांचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांच्या शरीरावरती असणारा जो काही स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर या औषधांचा किंवा गोळ्यांचा त्या ठिकाणी वापर केला तर यामुळे आपल्याला हा सुद्धा एक अतिरिक्त फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये त्यांची कास जी आहे ती पूर्णपणे वाढलेली पाहायला मिळत नाही किंवा आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांचे जे दूध आपण अपेक्षित असते तर तेवढे त्या ठिकाणी येत नाही. तर मित्रांनो, आपण त्यांच्यामध्येही या लिक्विड व्हिटॅमिन एचचे जे काही लिक्विड येतात किंवा अडर डेव्हलपमेंटसाठी जे काही बोलस येतात त्यांचा वापर जर आपण या पशूंमध्ये साधारणतः पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडी असतील तर त्यांच्यामध्ये 2 महिने आधी आपण लिक्विड सुरू करायचे आणि शेवटच्या महिन्यामध्ये त्या बोलस जर चालू केल्या तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंची अडरची चांगली डेव्हलपमेंट करण्यासाठी, आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी या दोनही औषधांमुळे आपल्याला खूप चांगला फायदा या आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी किंवा रेडींमध्ये पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर 3-4 वेत झालेली गाई असेल, म्हैस असेल, यांच्यामध्ये आपण जर मित्रांनो या लिक्विडचा वापर केला किंवा या गोळ्यांचा वापर केला तर मित्रांनो या पशूंमध्ये त्यांच्या काशेमध्ये ज्या दूध बनवणाऱ्या ग्रंथी असतात त्या बऱ्यापैकी डॅमेज झालेल्या असतात किंवा त्यांच्यामध्ये वारंवार मास्टायटिसची समस्या असल्यामुळे त्यांचे दुधाचे उत्पादन कमी झालेले असते. तर त्या ठिकाणी आपण या लिक्विडचा किंवा गोळ्याचा वापर करून पहा, आपल्याला आपल्या पशूंचे दूध वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या काशेची इम्युनिटी वाढवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये मास्टायटिस आजार कमी करण्यासाठी, त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची दूध साठवण्याची जी काही क्षमता आहे ती वाढवण्यासाठी देखील या लिक्विड व गोळ्यांमुळे आपल्या या तिसऱ्या चौथ्या वेताचे जे काही गायी असतील त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या सर्व प्रकारचे जे काही गाभण पशु आहेत त्यांच्यामध्ये या लिक्विड व्हिटॅमिन एचचा आणि या अडर डेव्हलपमेंटचे जे काही बोलस येतात त्यांचा जर त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट या गोळ्या व औषधांचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण जर आपल्या गाभण पशूंमध्ये या लिक्विडचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः 1.5 ते 2 महिने आधी आपण जर या लिक्विडचा वापर आपल्या पशूंमध्ये सुरू केला तर मित्रांनो आपल्याला अतिशय चांगले फायदे या लिक्विडच्या माध्यमातून पाहायला मिळतात. सोबतच मित्रांनो, आपण आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः 20 दिवस आधी आपण जर या गोळ्यांचा वापर आपल्या या गाभण पशूंमध्ये केला तर त्यामुळे सुद्धा मित्रांनो आपल्याला खूप चांगले रिझल्ट या औषधांचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गाभण पशूंमध्ये किंवा आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये, आपल्या पहिल्या वेताच्या कालवडी रेडींमध्ये त्यांची कास आपण कशा प्रकारे वाढवली पाहिजे, आपल्या पशूंच्या काशीची इम्युनिटी कशा प्रकारे वाढवली पाहिजे, तर या विषयाची आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.